बातमी Manoj Jarange यांच्या वक्तव्याची. देवेंद्र फडणवीसांचं ऐकू नका आणि अंगावर येऊ नका असं जरांगेंनी आवाहन केलेलं आहे. Manoj Jarange यांनी देवेंद्र फडणवीस यांच्या वक्तव्यानंतर हे मराठ्यांना आवाहन केले. तसंच जरांगेंनी देवेंद्र फडणवीस आणि नारायण राणे यांना सुद्धा इशारा दिलेला आहे.
मी आता मराठवाड्यात जाणार. जरांगे जे जे बोलतोय आमच्या देवेंद्र फडणवीसांना आणि उद्धव जे जे बोलतोय पंतप्रधान तो आणि तो बुटका संजय राऊत, त्यांचा समाचार घेतो.
सन्मान करत होतो करतो याचा सन्मान शब्दाचा अर्थ मात्र दादांनी समजून घ्यावा. पुन्हा पुन्हा तेच सांगतो, नसता मग आता मराठ्यांचा नाविलाज झाला, उत्तर तर द्यावंच लागणार आहे आम्हाला. आम्ही तुमचा सन्मान करतो, तुम्ही जर बोलतच राहणार असले फडणवीसांचं ऐकून तर समाजाचा नाविलाज होणार, कारण समाजाला खेटल्याला टिकल्याला नाही. शेवटी पुन्हा एकदा दादा म्हणून सांगतो की देवेंद्र फडणवीसांचं ऐकून मराठ्यांच्या अंगावरती किंवा आमच्या गोरगरिबाच्या आंदोलनाच्या अंगावरती येऊ नका.